हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक अकरा ते वीस. तव तुझी एकेकी नवाई, एथ उपदेशा माझी गावाई, तरी अनुसरलिया काई ऐसे कीजे. आम्ही तनु मनु जीवे, तुझिया बोला वोटंगावे, आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हणे. आता ऐसिया परी बोधिसी, तरी निके आम्हा करिसी, एथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणिवेचे कीर सरले, परी आणिक एक असे जाहले, जे थिते हे डहुळले मानस माझे. तेवीची कृष्णा हे तुझे चरित्र काही नेणिजे, जरी चित्त पाहसी माझे येणे मिशे. ना तरी झकवी तू आहासी माते, की तत्वची कथिले ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणोनी आईके देवा, हा भावार्थु आता न बोलावा, मज विवेकु सांगावा मऱ्हाटाजी. मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परियसे, कृष्णा बोलावे तुआ एकनिष्ठ. देखे रोगा ते जिणावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व तरी सांगावे उचित, परी बोधे माझे चित्त जयापरी. कृष्णा, तुला सारासार विचार पुसला खरा, पण तुझं एक एक पाहावं तर सगळंच आश्चर्य. इकडे उपदेश करतोस आणि त्यात घोटाळ्यात घालतोस, तर तुझ्या उपदेशाप्रमाणे चालणाऱ्यांशी तू असं वागावंस का? अरे, आम्ही शरीराने, मनाने आणि जीवाने तुझ्या शब्दांवर अवलंबून राहावं आणि तूच असं भलतं करावंस, तर मग सर्व कारभार आटोपलाच म्हणायचा. आता याप्रमाणेच जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचं चांगलंच कल्याण करतोस म्हणायचं. अर्जुन म्हणाला, आता इथे ज्ञान मिळण्याची आशा कशाची? ज्ञान मिळवण्याची गोष्ट तर खरोखरच संपली. पण यात आणखी एक असं झालं की माझं स्थिर असलेलं मन यामुळे गडबडलं. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा, तुझं हे चरित्र काही समजत नाही. कदाचित या निमित्ताने तू माझं मन पाहतोस की काय ते न कळे, अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञानच सांगितलं आहेस. हे विचार करून पाहिलं तरी निश्चित असं काही समजत नाही. एवढ्याच करिता देवा ऐक, हा उपदेश अशा गूढार्थाने सांगू नकोस. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा. मी अतिशय मंद आहे, परंतु कृष्णा, अशाही मला चांगलं समजेल असं एक निश्चयात्मक सांग. हे पहा, रोग हटवण्यासाठी औषध तर द्यावं, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड असावं त्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेलं योग्य तत्व तर सांगावं, पण ते असं सांगावं की जेणेकरून माझ्या मनाला ते निसंशय कळेल. हरिओम.